जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील यांच्या सातारा जिल्हा नियोजन फंडातून स्मशानभूमी RCC दाहिनी शेडसाठी 10 लाख रुपये मिळाले असून त्याचे भूमिपूजन झाले. त्यावेळी जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील, किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे ऊस वाहतूक सोसायटीचे चेअरमन बबनराव साबळे, सरपंच प्रिया साबळे, उपसरपंच दत्तात्रय साबळे, माजी सरपंच रुपाली साबळे, हेमलता साबळे, ग्रामविकास अधिकारी विलासराव माने, माजी गटविकास अधिकारी विलासराव साबळे, माजी उपसरपंच नवनाथ साबळे, प्रकाश साबळे, दैनिक पुढारीचे पत्रकार राजेंद्र साबळे, किसनराव साबळे पाटील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन अनिल साबळे, सचिव अजित साबळे, किसनराव साबळे, पतसंस्थेचे संचालक शशिकांत पोते, शंकर साबळे, देवानंद साबळे, विलास साबळे, संतोष हवाळे, समाधान कांबळे, रमेश साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. नवनाथ साबळे म्हणाले, शिवतर गावाचा सर्वांगीण विकास होत असताना जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. गेली 30 वर्ष शिवतर गावचा कायापालट करण्यासाठी त्यांच्याकडून भरीव असं काम झालेलं आहे. तसेच शिवतर विभागामध्ये कृषी सभापती असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना विविध योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ देण्याचे त्यांच्याकडून काम झाले आहे.
आदरणीय किरण साबळे पाटील यांच्या फंडातून 10 लाख रुपये मंजूर झालेले आणि त्याचा भूमिपूजन कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सन्मान्य किरणनाना साबळे पाटील, आदरणीय बबनराव साबळे बाबा, या गावच्या सरपंच प्रियाताई साबळे, सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. 10 लाख रुपये या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेले आहेत आणि त्यातून चांगल्या पद्धतीचं शेड या ठिकाणी बांधून पुढील अडचणी इथं सुटणार आहेत. त्यासाठी सन्मान्य आदरणीय किरणांचं या ठिकाणी मी ग्रामपंचायत वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला भूमिपूजनाच्या, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आमचा घे टिकाव ताट बघ, दोन दोन मारा की.
कवटी परवा निघाल्यासारखं, कवटी परवा निघाल्यासारखं काहीतरी निघू नये. काय सांगता येत नाही, घरात सुद्धा निघू शकतं एखाद्या घरात.
काकाच्या उपसरपंच काका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.